समृद्धी महामार्गावर भरधाव वेगाने जाणाऱ्या कार चालकाचे कारवरील नियंत्रण सुटल्याने कारने पिकअपला पाठीमागून धडक दिली. या घटनेमध्ये कार चालकाचा जागीच मृत्यू झालाय. या प्रकरणी दौलताबाद पोलीस ठाण्यात नोंद करण्यात आली आहे. याबाबत सविस्तर माहिती अशी की मुंबईहून नागपूरकडे जात असताना दौलताबाद पोलीस स्टेशन हद्दीमध्ये कार चालकाचे अचानक कारवरील नियंत्रण सुटले. यामुळे कार पिकअप गाडीला पाठीमागून धडकली. या घटनेनंतर कार क्रश बॅरियरला धडकली. यामध्ये कार चालक अविनाश सखाराम कांबळे हे गंभीर जखमी झाले होते आणि पिकअप गाडीमधील कुलदीप देशमुख आणि गोपाळ सुरुडे हे दोघे थोडक्यात बचावले. या घटनेची माहिती महामार्ग पोलिसांना मिळताच पोलीस उपनिरीक्षक विनोद भालेराव, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक चव्हाण, पोलीस अंमलदार सचिन पाटील आणि महाराष्ट्र सुरक्षा बलाच्या कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेत जखमी असलेल्या कांबळे यांना उपचारासाठी छत्रपती संभाजीनगर येथील घाटी रुग्णालयात दाखल केले. यावेळी वैद्यकीय अधिकारी यांनी त्यांना तपासून मयत घोषित केले. या घटनेची नोंद दौलताबाद पोलीस ठाण्यामध्ये करण्यात आली असून या प्रकरणी पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक सलीम शेख हे करत आहेत. Javed Shaikh, M C N news, Daulatabad, Chhatrapati Sambhajinagar.